सगळ्यात पहिले मी तर महाराष्ट्र सरकारचं जाहीररित्या अभिनंदन करू इच्छितो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं जाहीररित्या अभिनंदन करू इच्छितो, कारण त्यांच्या निवडणुकीमध्ये मनापासून काम करणाऱ्या सनातनच्या साधकाला त्यांनी पकडण्याची हिंमत दाखवली. प्रत्यक्षामध्ये गोविंद पानसरे यांचा, कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा खून झाल्यानंतर पोलिसांनी खूप मेहनतीनं तपास केला. डॉक्टर दाभोलकरांच्या वेळेसही खूप मेहनतीनं तपास केलेला होता. पण आता यावेळेस पोलिसांना अधिक खात्री होती, कारण त्याच पद्धतीने यांचा मर्डर झालेला आहे आणि एका पुरोगामी माणसाचा मर्डर झालेला आहे, त्यामुळे कोण माणसं असावीत याविषयी त्यांच्या मनामध्ये काही स्पष्टता होती. आणि या स्पष्टतेमुळे त्यांनी ज्या पद्धतीनं सर्व्हेलन्स केलं, फोन नंबर्स वगैरे सगळे टॅप करायला सुरुवात केली, त्यातनं सबळ पुरावे सापडले आणि ते सबळ पुरावे सापडल्यानंतर ते कोर्टामध्ये टेकतील आणि न टेकतील याची शाश्वती नसताना सुद्धा मुख्यमंत्री, गृहमंत्री या नात्यानं त्यांनी याला परवानगी दिली आणि पोलीस अधिकाऱ्यांनी समीर गायकवाडला अटक केली. हे खरोखर अभिनंदनीय आहे. मनापासून ते उत्तम काम करतायत त्याचा हा पुरावा. समीर गायकवाड किंवा सनातन संस्थेच्या लोकांनी, आता समीर गायकवाड हे नाव मला माहित नव्हतं, सनातन संस्थेचे किंवा त्यांच्या विचारधारेचे, त्यांच्या संपर्कात असलेल्या लोकांनीच हे मर्डर केलेले असावे. तिने डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आहेत, गोविंदजी पानसरे आहेत, कलबुर्गी आहेत, या सगळ्यांच्या मृत्यूच्या वेळी मी ही शंका व्यक्त केली. त्याचं कारण असं आहे की तिन्ही निरुपद्रवी माणसं आहेत. आपण तर दोन माणसांना खूप चांगल्या पद्धतीने ओळखतो, गोविंद पानसरे आणि डॉक्टर नरेंद्र दाभोलकर. यांचा कोण कशासाठी खून करणार आहे? जे माणसं यांना दुर्जन समजतात, राक्षस समजतात, ज्यांना रावण समजतात, तीच माणसं यांना मारू शकतात, एरवी कोणी माणसं यांना मारू शकत नाही. त्यामुळे याच पद्धतीच्या विचारधारेच्या संपर्कात आलेल्या माणसांनी हा खून केलेला आहे. आता ते प्रत्यक्ष सनातनचे साधक असतील किंवा या विचारधारेच्या संपर्कात आल्यामुळे सनातनच्या कोणत्या तरी माणसांनी त्यांना प्रोग्राम करून पाठवलेलं असेल, असं काहीतरी घडलेलं असेल, असं मी आधीपासून शक्यता वर्तवत होतो. त्यामध्ये यांचा साधक पकडला गेला. सनातनचा हा साधक पकडला गेल्यानंतर तो पोलिसांपुढे कबुली जबाब देणार नाही हे ज्या दिवशी त्याला पकडलं गेलं त्याच दिवशी मी बोललो आणि संबंधित एका विशिष्ट पोलीस अधिकाऱ्याशी बोललो, कारण त्यांचा फोन आला, नुकतंच मी ट्रेनिंग करून आलो होतो पोलिसांचं की पकडलं आम्ही. मी त्यावेळेस म्हटलं तो तुम्हाला काही सांगेल याची काही शक्यता नाही. कदाचित माझ्या म्हणण्यावर त्यांचा पुरेसा विश्वास बसला नाही, पण तरी त्यांना मी काय सांगतो हे माहीत होतं. त्यामुळे जेव्हा त्यांनी पुढे तपास सुरू केला तेव्हा प्रत्यक्षामध्ये त्यांनी कोणतीही माहिती पुढची पुरवली नाही. जे काही पोलिसांजवळ रेकॉर्डिंग आहे त्याच्या आधारावर आणि इतर परिस्थितीजन्य पुराव्यांवरच त्यांना पुढे जावं लागणार. ही माणसं सहजासहजी कबुली जबाब देणार नाही, यांना या पद्धतीनं ट्रेन करता येऊ शकतं याची मला कल्पना होती आणि त्या पद्धतीचे पुरावे पुढच्या टप्प्यांमध्ये मिळत गेलेले आहेत. आता मला सनातननीच ही हत्या का केली असावी किंवा त्यांच्या प्रणित लोकांच्याच लोकांनी का केली असावी, म्हणजे नुसते सनातन यात एकटे असतील असं नाही, त्यांच्या संबंधित आणखी एवढ्याच उग्रपणे हिंदुत्ववाद मांडणाऱ्या काही संघटना आहेत.
या संघटनांपैकी ज्यांना माणसं मारलेली चालतात, जाहीररित्या बोलतात, नावच घ्यायचं झालं तर श्रीराम सेनेचं नाव घेता येईल. गोव्यामध्ये एक अतिशय मोठं हिंदू संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळेस मी नेमका माझ्यावर जी केस सनातननी घातलेली आहे त्या निमित्तानं गोव्यामध्ये होतो. तिथल्या सगळ्या वृत्तपत्रांमध्ये आणि तिथल्या टीव्ही चॅनल्सवर आलं की श्रीराम सेनेचे जे प्रमुख आहेत ते जाहीररित्या म्हणतात की ज्या पद्धतीनं आम्ही धडा शिकवला नरेंद्र दाभोळकरांना, त्या पद्धतीनं अमुक अमुक व्यक्तींना आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये धडा शिकवणार आहोत, म्हणजे खून करणार आहोत, त्यांना नाहीसं करणार आहोत. ही माणसं उघडपणे बोलतात, जाहीररित्या बोलतात. मग या माणसांचं इन्व्हॉल्वमेंट सनातन सोबत असू शकते, कारण ते सगळे एकाच बॅनरखाली एकत्र येण्याचं काम करतात. याचा अर्थ त्या बॅनरखाली आलेल्या सगळ्याच संघटना इन्व्हॉल्व आहेत असा होत नाही. जसं सनातनमधले कदाचित 90% लोक असे असतील की आपले सनातनचे काही लोक या पद्धतीचं कृत्य करतात यावर त्यांचा विश्वासच बसणं शक्य नसेल, कारण सगळ्यांनाच सगळ्या गोष्टी माहीत असतात असं नाही. कारण यांचा एक छात्र धर्म नावाचं एक वेगळं प्रकरण आहे, ज्यांच्यामध्ये छात्र धर्म निभवण्याची क्षमता आहे त्यांना त्या पद्धतीचे सैनिक निर्माण केले जातात. धर्मसेना नावाचं यांचं एक प्रकरण आहे सनातन संस्थेचं, आणि या धर्मसेनेमध्ये जी माणसं काम करतात त्यांच्या माध्यमातून कदाचित हे सगळे कृत्य घडवलेलं असेल, त्यामुळे इतरांना माहीत नसण्याची शक्यता आहे. पण दुसरं कोणी भारतामध्ये असं करण्याची शक्यता नाही आणि त्यामुळं याच लोकांनी हे कृत्य केलं असावं असं मी आधीपासून बोलत होतो. आणि खरं म्हणजे पोलिसांनाही त्या पद्धतीचे पुरावे सापडले म्हणून समीर गायकवाडला अटक झालेली आहे. जे आधीपासून मी सांगत होतो ते खरं ठरलेलं आहे.